नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वैभव नाईक व्लॉग्स. तर मित्रांनो, घसा थोडा बसला आहे, जर थोडा ॲडजस्ट करून घ्या. आणि आज आपण जाणार आहोत dadar मध्ये नक्षत्र मॉल इथे स्वीटी कलेक्शनमध्ये. आणि इथे तुम्हाला उन्हाळा देखील सुरू झालेला आहे. कॉटनचे Kurtis, त्याचबरोबर अगदी कॉटनचे Kurtis म्हणजे ऑफिस वेअरपासून डेली यूजपासून ते अगदी पार्टी वेअरसाठी लागणारे जे Dresses आहेत, गाऊन्स आहेत, ते अगदी भारी भारी क्वालिटीचे तुम्हाला तिथे मिळून जाणार आहे आणि एकदम बेस्ट प्राईसमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि त्यांच्याकडे खूप सारे कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सो तिकडे कसं जायचं याचा Address मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे देतो आहे, तर नक्की चॅनलवरती कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया नक्षत्र मॉलमध्ये आणि बघूया यांच्याकडे कोणकोणत्या व्हरायटीमध्ये आपल्याला नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात. जर नक्षत्र मॉलमध्ये यायचं असेल ना तर तुम्हाला दाखवतो कसं यायचं आहे ते. बाहेरून तुम्हाला प्रॉपर दाखवतो. समोर जर तुम्ही बघतायत ना ते आहे dadar चं स्टेशन आहे. तिथून जर तुम्ही आलात तर इथे नक्षत्र मॉल आहे बघा, आणि इथे मान्यवर आहे, मान्यवर, आणि इथे समोर नक्षत्राचा एंट्रन्स गेट आहे. जर तुम्ही इथून जर आलात तर इथे तुम्हाला स्वीटी कलेक्शनचा जो बोर्ड आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे बघा. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे, काय काय यांच्याकडे भेटतं ते सुद्धा आहे. आणि कसं जायचं मी तुम्हाला दाखवतो इथून बघा. हां, हे मान्यवरचं मोठं शोरूम आहे, त्याच्या अगदी बाजूलाच हे नक्षत्राचा जो एंट्रन्स गेट आहे तो आहे बघा, तुम्हाला दाखवतो. आणि इथून आपल्याला जायचं आतमध्ये. इथून जर आलात तर समोर दोन एलिव्हेटर आहेत. एलिव्हेटरच्या अगदी लेफ्ट साईडने तुम्हाला सरळ जायचं आहे. सरळ जर आलात ना तर मध्ये एक समोर एक गल्ली आहे तुम्हाला, हे बघा इथे हर्षिता कलेक्शनच्या अगदी बाजूलाच इथे गल्ली आहे. तिथून जर तुम्ही स्ट्रेट आलात तर समोरच तिथे स्वीटी कलेक्शन आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. हॅलो मॅम, नाव काय तुमचं?
माझं नाव शशी जायस्वाल आहे आणि दुकानचं नाव आहे Sweety Collection.
ओके Okay, Sweety कलेक्शन.
आता आमच्याकडे समर कलेक्शन आलेलं आहे म्हणून तुम्हाला मी दाखवते.
हां, ओके.
ओके, 350 पासून स्टार्टिंग आहे.
तर स्टार्टिंग कितीपासून आहे? ओके, तर स्टार्टिंग कुर्ती दाखवतात आपल्याला.
हे बघा, प्युअर कॉटन आहे आणि एकदम छान आहे.
ओके, हां, ओके.
हे बघा,
ते कॉटनचे आहेत हे पण, आणि समरसाठी हे खूप छान आहे.
हे 350ला तुम्हाला. हा कॉटन.
ऑफिस यूज किंवा डेली यूजसाठी पण तुम्ही यूज करू शकता.
हो,
हा एक कलर आहे.
हा बघा, हे तुम्हाला 450ला येणार.
ओके, 450ला आहे. सो मॅम, यांची साईज किती अवेलेबल आहेत?
हा, आणि साईज माझ्याकडे 4XL 5XL पर्यंत आहे.
ओके, आणि हे त्यामध्ये कलर्स आहेत ना?
हा, हे बघा, कलर पण आहे, व्हेरायटी छान आलं आहे.
ओके, हे बघा,
हे बघा,
मस्त पॅटर्न आहे.
नाही, अस्तर नाही आहे पण.
ओके, नाही, स्ट्रेचेबल मध्ये आहे का हे?
ओके, नाही नाही, कॉटन आहे.
ओके, कॉटन मध्ये.
हा, ह्याला बांधणी कॉटन बोलतात, रिऑन कॉटन.
ओके, हा.
हा, आणि हे बघा, हा कॉटन.
ओके, हा येल्लो कलर मध्ये पण आहे बघा.
हा बघा, खूप व्हेरायटी आले आहे असं काहीच. हे बघा, हा पण छान आहे.
ओके, वाव, हा एक छान आहे.
हा, प्लेन मध्ये पाहिजे तुम्हाला तर प्लेन मध्ये पण आहे माझ्याकडे.
ओके, प्लेन मध्ये पण आहे, पिंक कलर.
हे बघा, हा बघा,
ओके, वाव.
असे खूप व्हेरायटी आहे.
ओके, हे कितीचे रेंज आहेत?
हे तुम्हाला 400ला येणार आहे.
400ला आहेत.
हा, हे बघा.
ओके, 350 पासून स्टार्टिंग आहेत.
हा, हे बघा, हे पण 400ला आहे.
हे बघा, वाव, मस्त आहेत.
हा, आणि माझ्याकडे बघा असा हा पण आलेला आहे, लिलन कॉटन मध्ये फुल सेट आलेला आहे.
ओके, लिलन कॉटन मध्ये.
हे बघा, हा बघा, ओनली 1000, 999.
ओके, वाव, हे बघा. ओके, 1000 रुपयाला आहे.
हा बघा, साईज माझ्याकडे 3XL पर्यंत आहे. आता लिमिटेड स्टॉक आहे, तुम्ही लवकर या.
ओके, हे बघा, पूर्ण सेट येतो ना ह्यामध्ये?
हो, पूर्ण सेट आहे.
हे बघा, असा पूर्ण सेट येतो आणि हाताला पण इथे बॉर्डर हे लेस लावले, पॅटर्न डिझाईन मध्ये आहे बघा.
हा, हे बघा, वर्क, हा पॅटर्न आहे, पॅटर्न दिलेला आहे बघा.
ओके.
आणि कपडा पण छान आहे.
ओके, कपडा पण मस्त आहे.
हा,
आणि यामध्ये किती ऑप्शन्स आहेत आपल्याला डिझाईन्स मध्ये?
हे बघ, भरपूर भरपूर. हे बघा, एक डिझाईन हे आलंय. हे बघा, हा बघा, ए लाईन सेट मध्ये पण आलाय बघा.
ओके, ह्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन्स मिळून जातील. हे बघा.
डबल पॉकेट आहे.
ओके, हा.
हे बघा, पॉकेट छान आहे. हे बघा,
ओके, हे बघा, दोन्ही साईडला तुम्हाला डिझाईन आहे, पॉकेट साईडला.
डिझाईन आहे, डिझाईन वर एम्ब्रॉयडरी आहे. हा बघा, प्लेन आहे.
ओके, आणि प्लेन आहे एकदम. हे बघा.
ह्याच्यात कलर पण आहे.
ओके, ह्यात किती कलर्स मिळतील आपल्याला?
हा, ह्याच्यात 3 कलर आहे.
ओके, 3 कलर यामध्ये मिळून जातील.
हा, ग्रीन आहे, पण मी दाखवते तुम्हाला.
ओके, हा.
ओके, कलर आण.
ओके, वा, हे बघा, मस्त आहे ते. आणि ह्यामध्ये जर तुम्हाला डिझाईन हवी असेल तर हा एक पॅटर्न आहे.
हा एक पॅटर्न आहे राऊंड मध्ये.
हा बघा,
कॉलर नाही पाहिजे तर राऊंड मध्ये पण आहे माझं.
राऊंड मध्ये पण आहे, फुल हँड मध्येच आहे ना हे.
हा बघा, हा
हे बघा. ओके
हा बघा, पॅन्टला पण एम्ब्रॉयडरी आहे थोडं.
ओके, हे बघा, पॅन्टला पण एम्ब्रॉयडरी केली आहे.
हा बघा, एम्ब्रॉयडरी.
ओके, तर ह्यामध्ये तुम्हाला अजून एक कलर आहे प्लेन मध्ये.
हा बघा.
एक तुम्हाला क्रीम कलर टाईप मध्ये दाखवला ए लाईन पॅटर्न मध्ये, आणि हा एक आहे.
आणि हे 3XL पर्यंत आहे माझ्याकडे.
ओके, 3XL पर्यंत साईज रेंज तुम्हाला मिळून जातील यामध्ये.
हा, आता हे बघा,
ओके, आता हा कोणता पॅटर्न आहे?
हा वी नेक पॅटर्न आहे, Dupatta 3 piece.
V neck pattern. Okay, 3 piece मध्ये येतो.
हे बघा, राऊंड नेक वाले. हा बघा,
वाव, हा एक मस्तच आहे बघा.
हा पण छान आहे. ह्याच्यात पण व्हेरायटी आली आहे.
हे बघा, तुम्ही बॉटमला जर बघाल इथे, हे बघा, व्यवस्थित मस्त वाटतं इथे.
हा, बॉटम हे बघा पॅन्ट.
आणि नेकला जर बघाल तर हे बघा, व्ही नेक मध्ये आहे.
हा, वी नेक आहे आणि एम्ब्रॉयडरी आहे, छान दिलेला आहे.
ओके, हाताला पण एम्ब्रॉयडरी केलेली आहे.
हा बघा, पॅन्ट आणि दुपट्टा आहे.
आणि हे बघा, पॅन्ट आहे आणि दुपट्टा पण आहे ना.
हे बघा,
3 पीस मध्ये येतो हा. आणि हा कितीला आहे?
हे तुम्हाला फक्त 850ला येणार आहे, 850ला.
850 रुपयाला मिळून जाणार. आणि हे इझिली वॉश करू शकतो.
येस, नॉर्मल इझी आहे, समर कलेक्शन आहे, बेस्ट आहे एकदम. हा हा, कपडा कॉटन आहे.
ओके, आणि कपडा पण तुम्ही बघू शकता, भारी आहे एकदम.
आणि हा,
ओके, तर यामध्ये किती साईज आहेत?
ह्याच्यात Double XL, triple XL, 4XL, 5XL, सर्व XL आहे.
सर्व आहेत. ओके, साईज रेंज तुम्हाला मिळून जाते.
हा
आणि याच्यात कलर किती आहेत?
कलर बघा ना, हा बघा, हा एक कलर आहे.
ओके,
हे बघा, हा एक कलर आहे, 3 कलर आहे.
हां, 3 कलर तुम्हाला यामध्ये मिळून जातील.
हा हा बघा, हा पण एक आहे.
ओके, अजून एक कलर आहे बघा, नेव्ही ब्लू मध्ये आहे.
हा थोडा वरतीचा रेंज आहे, पण हा पण छान आहे. हा ऑनलाईन पॅटर्न आहे.
ओके, हां,
तुम्हाला ऑनलाईनला हे 1400ला आहे, आमच्याकडे फक्त 1150.
ओके, 1150, ऑनलाईनला 1400ला आहे.
हा ऑनलाईन 1400ला आहे, तुम्ही बघू शकता ऑनलाईनला.
ओके, बघा काय अशी याच्यामध्ये काय खासियत आहे?
जयपुरी कॉटनमध्ये. हा
या पॅटर्न मध्ये काय एवढी खासियत आहे?
हे जयपुरी कॉटन आहे.
जयपुरी कॉटन मध्ये.
हा त्याला जयपुरी प्रिंट.
ओके, बघा कपड्यावर जर तुम्ही हात लावलात ना, एकदम सॉफ्ट कपडा आहे बघा.
सॉफ्ट आहे एकदम. हा आणि वी नेक आहे,
म्हणजे समर सीझन मध्ये तुम्हाला खूप छान आहे बघा.
खूप छान वाटेल.
ऑफिस यूज साठी, डेली यूज साठी पण तुम्ही यूज करू शकता ते बघा, मस्त आहे.
हा आणि कुठे ह्याच्यात सिंगल कलर आहे फक्त.
ओके, या पॅटर्न मध्ये सिंगल कलर तुम्हाला मिळेल.
हा बघ,
हा बघा.
हा पण आहे. राऊंड नेक पाहिजे, अनारकली पॅटर्न पाहिजे कोणाला घेरवाले.
ओके, हे बघा,
हा बघा,
वाव,
हा बघा.
मस्त आहे. हे कितीला आपण तेवढ्याला?
नाही, हे तुम्हाला 750ला येणार आहे.
750ला येणार. ओके, म्हणजे त्याच्यापेक्षा थोडी साईज खाली आहे.
750. हा 750 दुपट्टा.
Okay, price range. ओके, म्हणजे 750 मध्ये तुम्हाला 3 पीस मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे.
हे. हा 3 पीस येणार.
मस्त पॅटर्न आहे हे बघा.
हा आणि विदाऊट दुपट्टा पाहिजे, 2 पीस पाहिजे तर 2 पीस पण आहे.
ओके, हा कितीला आहे?
हे तुम्हाला म्हणली 600.
ओके, 600च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे 2 पीस मध्ये तुम्हाला.
हा आणि साईज पण भेटेल तुम्हाला.
ओके, काय काय साईज आहे त्यामध्ये?
ट्रिपल XL, 4XL पण आहे माझ्याकडे.
ओके, हे बघा, मस्त पॅटर्न आहे.
हा साईज तुम्हाला भेटेल, अवेलेबल आहे. हा पण एक पीस आहे, छान आहे. ए लाईन कुर्ती पॅन्ट.
हा,
हा बघा,
ओके, हा पण मस्त वाटतंय.
हा बघा, याच्यात पण तुम्हाला कलर भेटेल. ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज आहे.
हे बघा, हा प्रिंट मस्त वाटतंय बघा.
हा बघा प्रिंट. हा बघा, हा पण तुम्हाला 750ला येणार आहे.
750ला. ओके, याचा कलर नाही ना जाणार मॅडम?
हा ऑनलाईन 999 आहे माझ्याकडे. नाही, काहीच नाही जाणार.
ओके, मस्त पॅटर्न आहे.
आणि नॉर्मल वॉश करायचं, जास्त भिजत टाकायचं नाही. हे बघा, हा बघा, हा ग्रीन कलर पण आहे.
ओके, हा बघा इथे लावलेला आहे त्यांनी. हे बघा, आणि यामध्ये जर ग्रीन कलर पण तुम्हाला पाहायला मिळणार.
मग हा कलर आहे, कलर मस्त आहे एकदम, समर कलर मस्त आहे बघा.
ओके, एकदम लाईट कलर आहे, जास्त पण डार्क नाहीत.
लाईट, डार्क नाही, छान आहे.
हे बघा, मस्त वाटतंय.
तुम्ही विजिट करा, मग बघा, तुम्हाला आवडेल 100%.
कपडा जर तुम्ही बघाल नाही इथे येऊन, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
हा हा आणि
म्हणजे तुम्हाला गरमीच्या सीझन मध्ये एवढं पण काय गरम होणार नाही हे जर वेअर केलं तर.
नाही, हा बघा, हा पण आहे लाईट वेट एकदम मस्त.
ओके, बघा, हे ऑफिससाठी पण तुम्ही यूज करू शकता, मस्त वाटतं.
हा बघा व्हाईट, ऑफिससाठी बेस्ट आहे एकदम.
हा कितीला आहे?
हा पण तुम्हाला समजा ना 800ला येणार.
ओके, 800 रुपयाच्या रेंजमध्ये.
हा ह्याच्यात डिझाईन सेम येणार आहे, फक्त ते राऊंडचा कलर चेंज होणार आहे.
आणि ह्याच्यात किती डिझाईन्स आहेत? ओके, कलर चेंज आहे, म्हणजे हा जो राऊंड आहे त्याचा कलर चेंज होणार.
हा बॉलचे कलर, हा ग्रीन आहे, येल्लो आहे, 2-3 कलर आहे.
ओके,
हे बघ, हा बघा, हा 2 कलर आहे.
हे बघा, असे कलर चेंजेस होणार याच्यामध्ये. ओके,
Normal range only 500.
okay, 500च्या रेंजमध्ये आहे व्ही नेकमध्ये.
हो, हे बघा.
हे बघा, अशी व्ही नेक येईल इथे.
हा,
हे बघा, अशा पद्धतीचं. आणि यामध्ये पॅन्ट आहे.
हे बघा, पॅन्ट आणि कुर्ती ओनली 500.
हे बघा, आणि हे बघा, 500च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जाणार.
हा, 500मध्ये भरपूर आहे माझ्याकडे.
ओके,
हे बघा, हा पण एक आहे, मस्त प्रिंट आहे.
हा कितीला?
हा तुम्हाला 1050.
ओके, 1050ला तुम्हाला हा मिळून जाणार आहे. आणि प्रत्येक याच्यावरती डिझाईन्स वेगवेगळे.
हा बघा,
हे हाताने केले आहेत का?
एम्ब्रॉयडरी आहे. हा, हा बघा, डबल पॉकेट.
एम्ब्रॉयडरी आहेत. हे बघा. हे बघा, डबल पॉकेटमध्ये भारी भारी कलेक्शन्स आले ते बघा,
हे पण लेटेस्ट कलेक्शन आहे. हा, हे बघा,
मस्त वाटतं. प्लेन आहे पूर्ण आणि त्यावरती डिझाईन्स आहेत. हे बघा, एलिफंटचे असे डिझाईन्स काढलेले आहेत.
मोठी साईज दे ना, 2-3 बडी साईज.
ओके, तर आता आपण 5XL मध्ये बघणार आहोत.
5XL पण, हा 4XL 5XL पण माझ्याकडे कलेक्शन आलंय. हा बघा, हा बघा, हा बघा,
ओके, वाव, हा एक मस्त वाटतं बघा. हा कितीला आहे?
हा तुम्हाला 1000ला येणार, 1000 रुपयांनी.
ओके, 1000 रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
पॅन्ट वगैरे एकदम कम्फर्ट आहे पॅन्ट. हे बघा, पॅन्टची साईज बघा, हे बघा, एकदम सॉफ्ट.
ओके, हे बघा, मोठी साईज आहे पॅन्टची, स्ट्रेचेबल आहे पूर्ण.
हा, कॉटन आहे, कॉटन.
हे बघा, ह्याच्यात किती कलर आहेत मॅम?
हा, 3 कलर भेटणार तुम्हाला.
ह्यात किती कलर मिळतील?
हे बघा, हे बघा,
ओके, त्यामध्ये 3 कलर ऑप्शन्स आहेत तुम्हाला. हे बघा, हा एक आहे, हा एक, हा 2 आणि हा एक 3 नंबर पॅटर्न आहे.
आणि सगळे एक से एक आहे. हा बघा,
ओके, हा एक पॅटर्न आहे यामध्ये. ह्यामध्ये डिझाईन वेगळी आहे बघा. नेकला तुम्हाला असे क्रिस्टल्स टाईप येणार आहे छोटे.
हा हा बघा, 2 कलर आहे.
आणि हा एक आहे बघा, मस्त वाटतं. हे बाई, हे बाई जाणार नाहीत ना?
नाही नाही, स्टिचिंग वाले.
ओके, इझिली तुम्ही ओके वॉश करू शकता तुम्ही इझिली.
हा, वॉश करू शकता. हा बघा,
ओके,
है ना?
तर तुम्हाला कोट सेट वगैरे हवे असतील तर कोट सेटमध्ये पण यांच्याकडे आहेत व्हरायटीज.
हा, हे बघा,
वाव, हा एक कलर छान आहे.
हा बघा, ओनली 600.
ओके, 600 रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
हा, कुठे तुम्ही रात्रीला बाहेर जाताय, गार्डनला, नाईट वॉकिंगला, मॉर्निंग वॉकला बेस्ट आहे.
ओके, हा मस्त वाटतं. ह्यात किती ऑप्शन्स आहेत आपल्याला?
ह्याच्यात 3 कलर आहे.
ओके, कोणते कोणते आहेत?
एक बघा, हा समोर लावलेला आहे फर्स्ट, आणि एक बहुत महंगा वाला, ये वाला ड्रेस तो सेम आहे रे.
हे बघा, वरती ऑप्शन्स आहेत तिथे आणि हे स्ट्रेचेबल आहेत पूर्ण. हे बघा.
हा दे, हा बघा, हा हे कलर
ओके, आणि हा एक कलर आहे. हे बघा, पिंक आणि ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन आहे.
ये दे ना, वो ड्रेस दे.
हा मस्त वाटतंय.
हाँ, को मिलेंगे 3XL 4XL तक.
okay, हे बघा, इथे जे लावले ते फॅन्सी मध्ये आहेत.
हा,
हे कोणते कोणते साईज आहेत?
ये इथे वरती खाली एल आहे, वरती एक्सेल आहे आणि डबल एक्सेल आहे.
हा, डबल एक्सेल आहे,
आणि बाहेर जेवढे लावले सगळे एम आहे.
एम साईज मध्ये आहेत.
एम मध्ये भरपूर कलेक्शन आलंय.
हे बघा. ओके, एम साईज रेंज मध्ये तुम्हाला खूप.
हा, ओनली 750, 750 ला.
ओके, 750 ला तुम्हाला आहेत आणि मस्त मस्त आहे.
आणि क्वालिटी आणि आतमध्ये डबल लाइनिंग आहे, अस्तर पण आहे आणि 3/4 हँड आहे स्लीव.
ओके, अच्छा, यामध्ये तुम्हाला डिझाईन.
हे बघा, हा पण सगळे एम साईज आहे बघा.
ओके, ह्या किती प्राइस रेंज आहे यांची?
हा, 750. हा हा, आणि क्वालिटी एकदम नंबर 1 आहे.
750. ओके, कोणता पण यातला घेतला एम साईज मध्ये. ओके, हे बघा, मस्त मस्त ऑप्शन्स आहेत कलर मध्ये तुम्हाला.
हा आहे ना, या लॅगिन्स आहे. मोठी साईजचा प्लाझो आहे माझ्याकडे, 12 कलर आहे ह्याच्यात.
ओके ओके, प्लाझो आहे हा.
हा, प्लाझो साईज किती आहे?
किती साईज आहे त्याच्यामध्ये आपल्याला?
एकदम फ्री साइज है वो.
फ्री.
फ्री साईजमध्ये.
5XL है, 7, 6XL पहन सकते.
ओके.
5XL, 7XL जेवढे साईज असेल ना, कमर 40 पर्यंत येणार आहे.
हां.
40, त्यांचं कमर 40.
ओके. आणि यामध्ये 15 कलर आहेत, 12 ते 15 कलर मिळून जातील.
12 ते 15 कलर आहे.
आणि सॉफ्ट आहे कपडा आपण रिऑन कॉटनमध्ये.
हा, सॉफ्ट आहे, रिऑन कॉटन आहे, एकदम सॉफ्ट आहे. आणि पॉकेट पण आहे बघा, मोबाईलसाठी पॉकेट पण दिलेलं आहे आणि कम्फर्ट आहे एकदम.
ओके. ओके. या. ओके.
आणि हा पण एक आलेला आहे खादीमध्ये, छान आहे.
ओके. खादी पॅटर्नमध्ये पण आहे यांच्याकडे.
हा बघा एम्ब्रॉयडरी, हा बघा मस्त आहे.
ओके. वाव, हे बघा.
हा बघा, ह्याच्यात पण साईज आहे, 3XL पर्यंत आहे.
हां. वाव, हे बघा, मस्त पॅटर्न आहे.
हा बघा. हा, आणि हे बघा ब्लॅक कलर मध्ये बघा, व्हाईट आणि हे फुल एम्ब्रॉयडरी आहे, वर पासून खाली पर्यंत आहे.
आणि यामध्ये वेगवेगळे आहेत. ब्लॅक कलरमध्ये जास्त हवा असेल ब्लॅकमध्ये पण आहे. ओके. हे बघा, मस्त वाटतंय बघा.
हे बघा मस्त आहे, छान आहे, युनिक आहे काहीतरी.
आणि यामध्ये पण असा कलर पण येईल, व्हाईट कलर आणि Black and व्हाईटच्या कॉम्बिनेशनमध्ये येईल तुम्हाला, किंवा पूर्ण ब्लॅक आणि व्हाईटचे स्ट्रिप्सवाले पण तुम्हाला येतील, असे आहेत.
हा बघा, दोन कलर दिले, black and white. हा
ओके.
आणि वरती पण आलंय प्लाझो हाफ चिकन वाले बघा, त्याच्यात पण कलर आहे, 4-5 कलर, 4, 5 XL आहे.
ओके. हा, यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळून जातील चिकन कलर. ओके. यांची काय प्राइस आहे?
त्यांची प्राइस तुम्हाला 500 पर्यंत येणार.
ओके, 500च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जातील.
हा,
ओके. ओके.
ते पण आहे.
फॅन्सीमध्ये आता आपण येऊया. हे बघा, फॅन्सी पॅटर्न्समध्ये पण आहेत.
1000 पासून स्टार्ट आहे.
ओके.
1000 पासून घेऊन तुम्हाला 1600, 1700, 1800 पर्यंत येणार आहे.
ओके, 1700 1800 पर्यंत येणार.
हा बघा तुम्हाला 1000 1100ला येणार आहे.
हे बघा, बॉटमला बघू शकतात.
हा बघा दुपट्टा आहे आणि पॅन्ट पण आहे.
ओके. हा दुपट्टा आहे, पॅन्ट आहे. ओके, 3 पीसमध्ये येतो पूर्ण.
हे बघा, हा 3 पीस आहे आणि वर्क आहे ना, वर्क छान केलेलं आहे, असं चिटकवलेलं नाहीये, सिलाईवाली आहे.
ओके. ओके, यामध्ये तुम्ही बघू शकता. ओके, शिलाईवाला आहे.
हा, वॉश काहीच नाही होणार, काहीच नाही होणार.
ओके, म्हणजे तुम्ही वॉश करताना पण तुम्हाला काही टेन्शन नाही. ओके.
नॉर्मल वॉश करा, इझी लिक्विडमध्ये कपडा पण चांगला राहतो तुम्हाला.
ओके. हां. ओके. आणि यामध्ये किती कलर्स आहेत आपल्याला?
ह्याच्यात आपल्याकडे 3 कलर आहे, ब्राऊन आहे, मरून आहे आणि ग्रीन आहे.
ओके.
हा, आणि ग्रीन कलर आहे.
ओके, ब्राऊन, मरून आणि ग्रीन हे आणि हा एक नेव्ही ब्लू मध्ये, 4 कलर आहे.
हा एक नेव्ही ब्लू कलर आहे.
ओके. आणि बाकीचे पण बघाल तर इथे पण आहेत.
अनारकली पाहिजे तर अनारकली पण आहे माझ्याकडे.
हे बघा, अनारकली पॅटर्न मध्ये पण आहेत.
हा बघा,
ओके, वाव. हे बघा, म्हणजे तुम्ही starting daily यूजसाठी ते अगदी PartyWear पर्यंत तुम्हाला इथे सर्व आहे.
हा बघा, डबल XL PartyWear लग्नात घ्यायचं आहे ते पण जाऊ शकता तुम्ही.
ते बघा,
हे बघा डबल XL आहे,
मस्त वाटतंय बघा. ओके.
बॉटमला पण वर्क दिलेला आहे.
हे बघा,
हा, ओनली 1850 ला येणार,
1850ला आहे. ओके. आणि याचा दुपट्टा पण आहे.
1850.
वाव, हे बघा.
हा बघा दुपट्ट्यामध्ये पण वर्क दिलेला आहे, फुल वर्क आहे.
हे बघू शकता,
हा बघा
मस्त आहेत. आणि यात किती कलर आहेत?
ह्याच्यात माझ्याकडे 2 कलर आहे, 3 कलर आहे, मँगो कलर आहे, क्रीम कलर आहे आणि हा दोनच कलर आहे.
हां. ओके. हां, 2 कलर आहेत.
हा, लग्नासाठी पण आहे पार्टी वेअर वगैरे.
ओके. ओके, वाव, हे बघा.
ह्याच्यात तुम्हाला स्लीव पण भेटेल, स्लीवलेस पण घालू शकता आणि स्लीवलेस स्लीव पण आहे.
हां. ओके. हे कितीला आहे?
हे बघा, हे तुम्हाला 1900ला येणार आहे, 190.
1900ला आहेत.
हा बघा, डिवायडर पॅन्ट आहे, प्लस छान पॅटर्न आहे.
हे बघा, मस्त आहे.
हे मुलींसाठी आहे, लग्नासाठी.
भारी वाटतंय बघा.
आणि हा दुपट्टा आहे, हे बघा दुपट्टा छान दिला.
1900ला आहे आणि यावरती दुपट्टा पण येणार तुम्हाला. हे बघा,
हे बघा, ह्याच्यात माझ्याकडे दोन कलर आहे,
मस्त आहे. ओके
येल्लो आहे आणि हा पर्पल.
ओके, पर्पल कलरमध्ये आहे आणि हा येल्लोमध्ये आहे.
हा बघ, आणि हा
ओके, सेम प्राइस आहे ना 1900?
सेम सेम 1900.
ओके, 1900मध्ये तुम्हाला मस्त पॅटर्न मिळणार.
हा
अजून पण तुम्हाला लग्नासाठी वगैरे किंवा पार्टीसाठी असतील.
लग्नासाठी हे बघा, बर्थडेसाठी.
हे बघा, मस्त आहे.
हा बघा, हा पण एक आलाय.
ओके, वाव, हा बघा, हा एक मस्त पॅटर्न आहे. हे बघा, खाली त्याचं पॅन्ट येणार अशी.
हे बघा, हे बघा पॅन्ट, ह्याच्यात पण तुम्हाला दोन कलर भेटणार.
ओके, हा, आणि हा दुपट्टा, हा पण 3 पीसमध्ये आहे तुम्हाला.
हा, आणि बाहेरपासून तुम्हाला एकदम रिझनेबलच भेटणार आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे.
ओके,
आतमध्ये बघा फुल अस्तर आहे, विदाऊट अस्तर नाहीच आहे.
कपडा पण खूप छान आहे. ओके, हा, ओके,
बघा अस्तर लावलेलं आहे. हे बघा,
कितीला आहे?
हे तुम्हाला समजा ना 2200ला येणार आहे.
ओके, 2200ला आहे ना.
हा, डिस्काउंट करून 2200ला आहे.
ओके, अजून पण भारी भारी ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे.
हा बघा, मेहंदी वगैरे साठी ग्रीन फुल वर्क आहे एकदम.
मेहंदी कलर पण, वाव,
हा बघा,
बघा, मस्त आहे कलर. हा पण 3 पीसमध्ये आहे.
हो हो, जॅकेट पॅटर्न आहे.
ओके,
हा बघा, डिवायडर विथ गरारा, छान आहे.
वाव, मस्त आहे.
हा बघा, हा बघा, हा जॅकेट पॅटर्न, दुपट्टा नाही आहे, जॅकेट आहे, जॅकेट पॅटर्न आहे.
दुपट्टा पण बघू शकतात. ओके, जॅकेट आहे. ओके, जॅकेट पॅटर्न मध्ये मस्त आहे आणि पूर्ण भरलेला आहे ते बघा, जॅकेट पण बघू शकता.
हा बघा, हा असं पूर्ण भरलेला आहे जॅकेट. हा बघा, पूर्ण वर्क आहे.
मस्त वाटतंय.
हा
आणि एवढ्या प्राइस रेंजमध्ये तुम्हाला असे मस्त भारी भारी कुठे भेटणारच नाही तुम्हाला.
तुम्हाला प्राइस आहे, हे तुम्हाला समजा ना 2500ला, 2550, 2550 After discount.
ओके, त्या प्राइस रेंजमध्ये तुम्हाला मिळून जाणार. Okay, हे बघा, मस्त आहे.
हा हा बघा, हा पण जॅकेट पॅटर्न मध्ये आहे, मस्त आहे एकदम, खूप छान आहे आणि पॅटर्न.
वाव, हा एक मस्त आहे, कलर पण खूप छान वाटतोय. ओके, त्यावरती ही पॅन्ट आहे.
आता ऑफर चालू आहे, पटापट या.
हो, ते ऑफर सुरू झाली आता, लग्नाचं सीझन पण जवळ आलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला भारी भारी ड्रेस किंवा पार्टी वेअर्स तुम्हाला इथे मिळून जाणार आहेत.
हा हा सीझन आहे. हा बघा, हा पण जॅकेट पॅटर्न आहे बघा.
ओके,
हे बघा, मी तुम्हाला दाखवते.
हो, जॅकेट पूर्ण लावून दाखवणार आहेत.
इसमें साइड बस. हा बघा,
वाव, हे बघा, बॅकला पूर्ण ते जॅकेटमुळे ती डिझाईन येते पूर्ण बॅक साईडला.
हा पूर्ण वर्क दिलेलं आहे.
हे बघा, मस्त वाटतं.
ते वन पीस आहे, तो गाऊन आहे, त्याच्यात 3 कलर आहे, प्रत्येकमध्ये 2-3 कलर आहे आणि 2000चे 2500 पर्यंत तुम्हाला येणार.
वरती जर बघाल तर वरती पण आहेत. हां. ओके.
हा
ओके, चालेल. ही बघा, ही प्राइस रेंज आहे त्यांची आणि त्यामध्ये पण भारी भारी ऑप्शन्स तुम्हाला मिळून जातील.
हा. आणि हे बघा, इथे पण आहे, हे पण माझ्याकडे आहे, हे पण आहे, हे पण सगळे आहे.
ओके. हां.
हे पण हल्दीसाठी पण, हा कॅटलॉग पीस आहे सगळे.
ओके, हा कॅटलॉग. ओके, हळदीसाठी पण तुम्हाला मिळून जाते आणि कॅटलॉग पीस आहेत पूर्ण.
हा हा.
ओके, आणि जर बाकी जर तुम्हाला दाखवले तर असे एम साईजमध्ये तुम्हाला मिळून जातील. एम साईजमध्ये जास्त आहेत ना आपल्याकडे, म्हणजे व्हरायटी?
एम साईज आहे, 4 आहे, 5 आहे, 6XL पर्यंत आमच्याकडे आहे, सर्व साईज आहे.
हां. ओके, आणि कोणाला जर डिलेवरी वगैरे हवी असेल तर मिळेल आपल्या इथून?
हा हा, भेटेल ना तुम्हाला डिलिव्हर.
ओके, फक्त डिलेवरी चार्जेस द्यावे लागतील.
कधी कधी जवळ असेल तर फ्री करणार आणि लांब असेल तर तुम्हाला द्यावं लागणार, असं आहे.
हां हां, द्यावे लागणार. ओके, आणि वरती पण काय काय पॅटर्न्स लावले, येलो कलरमध्ये पण हवे असतील तर ते पण तुम्हाला मिळून जातील हल्दीसाठी.
हा हा, हल्दीसाठी भरपूर व्हेरायटी आहे आमच्याकडे.
ओके.
हा, हल्दी आहे, मेहंदी आहे, रिसेप्शन आहे, सर्वसाठी व्हेरायटी तुम्हाला भरपूर भेटणार आहे.
हां. ओके.
हा, साईजमध्ये असं आलं, वन पीस पण आला माझ्याकडे, 3, 4, 5 ह्याच्यात कलर आहे, व्हेरायटी आहे, पॅटर्न आहे आणि कॉटन आहे एकदम.
हां, ओके, हा बघा. ओके, हे बघा, मस्त वाटतं पॅटर्न हा.
हा बघा, आणि हे पॅटर्न तुम्ही असं पण करू शकता.
ओके, वा, हे बघा, म्हणजे कोणाला जास्त टाईट हवं आहे ना, लूज हवं आहे तर ते होऊन जाईल याच्यामध्ये.
हा, असं फ्लावर, हा बघा, हा हे बघा असं.
हे बघा.
अच्छा, माझ्याकडे फोटो नाही आहे ना, तुम्हाला दाखवलं असं मस्त घातल्यावर सही वाटतो. हे बघा, ह्याच्यात बघा कलर भरपूर आहे, डिझाईन आणि कॉटनसाठी
वाव, मस्त आहे. कलर आहे त्यामध्ये. ओके, हा एक कलर आहे.
4XL, 5XL, 3XL ते मोठ्यांसाठी आहे खास करून.
ओके, हे बघा,
हा,
म्हणजे भारी भारी ऑप्शन्स आहेत आणि उन्हाळ्यात पण तुम्हाला हे खूप छान कम्फर्टेबल वाटणार एकदम.
आणि घातल्यावर एकदम कम्फर्ट. हा, हे तुम्हाला ओनली 650, 650 आफ्टर डिस्काउंट.
ओके, 650च्या रेंजमध्ये मिळून जाणार आहे. ओके, ॲक्च्युअल प्राइस काय असते याची?
हा, ॲक्च्युअल प्राइस आहे तुम्हाला 999 आहे आणि डिस्काउंट करून ओनली 650.
ओके, तर डिस्काउंट करून तुम्हाला 650ला मिळणार आहे.
हा हा, आणि क्वालिटी चांगलं आहे, कॉटन आहे एकदम.
खूप छान कलेक्शन्स आहेत हे बघा, मस्त आहेत. भारी भारी कलेक्शन्स आहेत इथे.
हा, ओके, हे सेल लावलं आहे आम्ही 300ला, ओनली लिमिटेड स्टॉक आहे.
हां.
वन वन पीस आहे ना, ते आमच्याकडे कसं 4-5 कलर असतात आणि सेट असतात, ते सगळे विकले, एक पीस राहिला आम्ही सेलमध्ये टाकतो.
ओके. ओके. हां.
तर नेहमी तुम्ही या आणि चॉईस करा, है ना.
ओके, यामध्ये पण ऑप्शन्स आहेत तुम्हाला.
हा बघा, एल एम जास्त असतो, एल साईज. हा बघा, कपडा वगैरे सगळे चांगले आहे, फक्त साईज मोठी नाही आहे, फक्त एल आणि एम आहे.
हां. ओके, एल आणि एम मध्ये तुम्हाला जास्त मिळून जातील हे बघा.
हा हा, मिळून जातं. ओके, ओनली 300.
हे बघा, आणि हा एक इथे एक ड्रेस लावलेला आहे, डिस्प्लेला लावलेला आहे.
हे ड्रेस, हा हा कुर्ती आहे, फॅन्सी कुर्ती आहे, आम्ही वेगवेगळ्याने सेट केलेला आहे.
हा कोणता पॅटर्न आहे? अच्छा, हां. ओके.
हा कुर्ती आहे 750ला, दुपट्टा ओनली 120 आणि लॅगिन्स 200.
ओके, 750लाही मिळेल. ओके, 200ला.
हा, पूर्ण घेऊ शकता आणि पूर्ण सेट पण तुम्हाला तयार करून भेटेल.
ओके, म्हणजे सेपरेट पण आपण घेऊ शकतो. ओके. ओके, मस्त वाटतंय बघा.
हा,
ह्यात किती कलर्स आहेत आपल्याकडे?
कॉम्बिनेशन भरपूर आहे, तुम्हाला जसं कॉम्बिनेशन पाहिजे ना, तुम्ही कुर्ती चॉईस केला ना, मग आम्ही सेट करून देऊ.
ओके. ओके, त्यानुसार तुम्ही बनवून भेटून जाईल.
हा हा,
हे बघा, या साईडला पण आहे तिथे
हे बघा, कुर्ती भरपूर आहे माझ्याकडे.
एम साईज मध्ये आहेत, येलो मध्ये पण खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला मिळून जातील इथे बघा.
हा, एम आहे, एक्स, हा 4XL पर्यंत आहे माझ्याकडे कुर्ती फॅन्सी.
ओके,
हा, आणि लॅगिन्स पण आहे मोठी साईज.
बरं.
हा.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. यांच्याकडे तुम्हाला खूप भारी भारी कलेक्शन्स पाहायला मिळणार आणि होम डिलिव्हरी देखील तुम्हाला मिळून जाणार आहे आणि साईज पण तुम्हाला M to XXL पर्यंत मिळणार आहेत. तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका वैभव नाईक ब्लॉग्स.